नमस्कार शेतकरी बांधवांनो, अन्नदाता शेतकरी न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आजची सर्वात मोठी आणि आनंदाची बातमी थेट मंत्रालयातून समोर येत आहे. मायबाप शेतकऱ्यांच्या खात्यात आता लवकरच ६,००० रुपयांची मोठी रक्कम जमा होणार आहे. ही रक्कम कधी, कशी आणि कोणाला मिळणार, पाहूया सविस्तर बातमी. बळीराजासाठी आनंदाची बातमी, नमो शेतकरी आणि PMKisanचे पैसे एकाच वेळी जमा होणार. मुंबई. गेल्या अनेक दिवसांपासून राज्य सरकारच्या नमो शेतकरी महासन्मान निधीच्या हप्त्याची वाट पाहणाऱ्या राज्यातील लाखो शेतकऱ्यांसाठी आता एक मोठी अपडेट आली आहे. फेब्रुवारी अखेरपर्यंत शेतकऱ्यांच्या बँक खात्यात केंद्र आणि राज्य सरकारचे मिळून एकूण ६,००० रुपये पडणार असल्याचे संकेत मिळत आहेत. पैशांचे गणित समजून घ्या. PMKisan 22वा हप्ता, केंद्र सरकारकडून मिळणारे २,००० रुपये. नमो शेतकरी आठवा हप्ता, राज्य सरकारचा प्रलंबित हप्ता २,००० रुपये. नमो शेतकरी नववा हप्ता, नवीन हप्ता २,००० रुपये. एकूण लाभ एकाच वेळी ६,००० रुपये शेतकऱ्यांच्या पदरात पडणार आहेत. ह्या तीन गोष्टी केल्या तरच पैसे मिळणार. जर तुमच्या खात्यात मागील हप्ते आले नसतील तर तुम्हाला ही कामे त्वरित करावी लागतील. 1. eKYC म्हणजेच तुमच्या आधार कार्डाचे प्रमाणीकरण करणे आवश्यक आहे. 2. लँड सीडिंग म्हणजेच सातबारा उतारा पोर्टलवर लिंक असणे गरजेचे आहे. 3. आधार बँक लिंकिंग म्हणजेच ज्या खात्याला आधार लिंक आहे त्याच खात्यात DBT ह्या पद्धतीने पैसे जमा होतील. पैसे कधी येणार? सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार फेब्रुवारीच्या शेवटच्या आठवड्यात राज्य आणि केंद्र सरकार एका मोठ्या कार्यक्रमाद्वारे हे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यात वर्ग करणार आहे. मार्च महिन्यात आचारसंहितेची शक्यता असल्याने त्याआधीच हा निधी वितरित करण्याची सरकारची तयारी सुरू आहे. शेतकरी मित्रांनो, ही बातमी जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून कोणत्याही शेतकऱ्याचा हप्ता तांत्रिक कारणामुळे रखडणार नाही. अशाच शेतीविषयक ताज्या अपडेट्ससाठी आणि बाजारभावासाठी अन्नदाता शेतकरी न्यूजसोबत जोडलेले रहा.